नमस्कार. नंदुरबार शहरात पतंगाच्या मांजाने घेतला बालकाचा बळी. मन सुन्न करणारी घटना, परिवारावरती संकट. पतंगोत्सवादरम्यान दोऱ्याने सात वर्षीय बालकाचा गळा कापून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नंदुरबार शहरात आज संक्रांतीनिमित्त सर्वत्र पतंगोत्सव साजरा करत असताना सात वर्षीय बालकाचा मांजाने गळा चिरून त्या ठिकाणी मृत्यू झाला आहे. अतिशय दुर्दैवी अशी बाब आहे. शासनाने बंदी घातलेल्या मांजाचा वापर आपण करतोय तर कोणाच्या जीवाशी तर खेळत नाही ना, याचा विचारही साधा लोकांच्या मनाला शिवत नाही. ही सर्वात लाजिरवाणी गोष्ट आहे. आज या पतंगाच्या मांजाने सात वर्षाच्या बालकाचा बळी घेतला आहे. नंदुरबार शहरातील अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. नंदुरबार शहरात पतंगोत्सवादरम्यान सात वर्षीय बालकाचा गळा कापून दुर्दैवी मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना आज घडली. मयत कार्तिक एकनाथ गुरव आजोबांसोबत मोटरसायकलने जात असताना ही घटना घडली. बाबा रिसॉर्टच्या परिसरातील ही घटना मकर संक्रांतीच्या दिवशी परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात मुलाला घेऊन गेले असता डॉक्टरांनी मुलाला मृत घोषित केले. मयत मुलावर जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येत असून नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. K ten News Network, Nandurbar.